पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या वतीने वाढदिवसाचं निमित्त साधून सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आलाय. या निमित्ताने नितीन इंगवले मित्रपरिवाराच्या वतीने सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिरास डॉक्टर्स हबच्या डॉक्टर प्रीती हिंगमिरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पिंपळे निलख परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या भागाचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय नितीन इंगवले यांनी या भागामध्ये विविध सामाजिक कार्य करत असताना सेवा पंधरवाडा राबवत आहे आणि या सेवा पंधरवाडा राबवत असताना या या ठिकाणी नुकतंच डॉक्टर हब्स यांच्या माध्यमातून आणि इंगवले पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराची माहिती देण्यासाठी, या शिबिराला शुभेच्छा देण्यासाठी नितीन इंगवले पाटील आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, काय सांगाल? काल कार्यक्रमाचं या उद्घाटन झालं, अनेक मान्यवर उपस्थित होते, काय शुभेच्छा द्याल?
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेवा पंधरवडा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य शिबिर असते, आपले डॉक्टर हब यांच्या मार्फत जे पिंपळे निलखमध्ये तीन महिन्यापूर्वीच डॉक्टर हब हे चालू चालू झालेले आहे. त्यांच्या मार्फत आप मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक तीन दिवसाचं आपण कॅम्पेनिंग केलेलं आहे. ज्या नागरिकांना काही आरोग्याच्या समस्या असतील त्यांनी या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या हबला भेट देऊन माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे फ्री चेकअप ठेवलेले आहे त्याचा लाभ घ्यावा. आणि मी संपूर्ण डॉक्टर हब यांच्या टीमचं खरंच कौतुक करतो की त्यांनी, मी ज्या पद्धतीने त्यांना दोन तीन दिवसापूर्वीच म्हणलो आपल्याला मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असा असा कार्यक्रम घ्यायचा आरोग्य शिबिर, त्यांनी लगेच होकार दिला. त्याबद्दल मी सर्व डॉक्टरांचे पण अभिनंदन करतो आणि थांबतो.
तर आपल्याबरोबर या डॉक्टर हब्स जे काही क्लिनिक आहे त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर संकेत भोसले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल या शिबिराविषयी आणि या क्लिनिकविषयी?
नमस्कार.
सोडा सोडा. हो.
अ, पहिले तर नितीन इंगवले सरांना फार फार अभिमा आभार देतो, कारण त्यांनी आपल्या कॅम्पसाठी मान्यता दिली. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रोजी आपण सप्टेंबर रोजी आपण कॅम्प अरेंज केला आहे. तर सगळ्या इतर आजूबाजूंच्या पेशंट किंवा रहिवाशांनी त्याचा लाभ घ्यावे. म्हणजे आपण डॉक्टरांची कन्सल्टेशन फी वगैरे जे पण असेल ती पूर्ण माफ केलेली आहे, म्हणजे या तीन तारखेसाठी.
अ, तर सगळ्या गोरगरिबांना वगैरे किंवा आजूबाजू जेवढे पण रहिवासी आहेत, तर त्यांना मी आग्रह करतो किंवा नम्रांची विनंती करतो की त्यांनी याचा लाभ घ्यावे. आणि बाकी इतर लॅब टेस्ट वगैरे पण असतील तर डायग्नोब आपल्याकडे लॅब आहे, तर ते पण आपण अ, म्हणजे कमीत कमी दरामध्ये अरेंज केलेले आहे आणि डिस्काउंट मार्फत आपण सगळ्या पेशंटला आपण देतोय. आणि मेडिकल मेडिनिड्स मेडिकल स्टोअर आहे आपलं, तर तिथेही आपण सवलतीच्या दरामध्ये कमीत कमीत म्हणजे जेवढे पण मेडिसिन्स अवेलेबल असतील तर ते एकदम कमीत कमी दरामध्ये आपण अ, दिलेले आहे म्हणजे पेशंटाला. आणि कालही आपण प्रतिसाद पहिला दिवस होता तर प्रतिसाद चांगलाच आलेला आहे आणि अ, इथील पुढच्या दिवशी पण प्रतिसाद चांगला मिळेल याची मी अपेक्षा करतो. आणि दोन शब्द माझे मी इथंच थांबतो.
या शिबिराविषयी माहिती देताना आपल्याबरोबर डॉक्टर प्रीती इंगमिरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, काय सांगाल, काल शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि भरपूर लोकांचा या ठिकाणी प्रतिसाद आहे, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार.
सोडा.
सर्वप्रथम मी अ, पिंपळे निलखच्या रहिवाशांचे मनापासून धन्यवाद अ, की खूप काल उत्स्फूर्त प्रतिसाद आलेला आहे. तीन दिवस अजून शिबिर चालू आहे आणि यानंतरही माफक दरात आमचे जे ऑनबोर्ड डॉक्टर्स आहेत सगळ्या पॅथीचे, ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक यांच्यातर्फे आम्ही माफक दरात सेवेला उपलब्ध आहोतच. ही संधी आम्हाला माननीय श्री इंगवले सरांनी दिली, त्याच्याबद्दल त्यांचेही मनापासून धन्यवाद. आमचे ओनर डॉक्टर संकेत भोसले यांचेही धन मनापासून धन्यवाद. त्या आणि आमचा कर्मचारी वर्ग, डॉक्टर्स वंदना कणगुणे, डॉक्टर पायल, डॉक्टर अनन्या आणि डॉक्टर सोनाली यांनी स्वतः वेळ काढून तीन दिवस अ, सकाळी दहा ते रात्री नऊ यापर्यंत पिंपळे निलखच्या रहिवाशांना ही सोय उपलब्ध करून देण्यासाठी सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हे शिबिर राबवत असताना यापूर्वी आपल्या अनेक ब्रँचेस आहेत असं आम्ही ऐकून आहोत, तर आप-, आपली ही चौदावी ब्रँच आहे असं आम्हाला समजतं.
हो सर.
तर या चौदाव्या ब्रँच आणि या ठिकाणचे असणारे जे नागरिक आहेत त्यांना अल्प दरामध्ये, माफक दरामध्ये सेवा सुविधा मिळाव्या याविषयी आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
नक्कीच सर. अ, मला उलटं हे सांगायला आवडेल की अ, आपल्या सगळ्या पॅथीचे एका अंडर रू अंडर रूफ सगळे स्पेशालिटी डॉक्टर अवेलेबल आहेत. बऱ्याच अ, रहिवाशांना हे होतं की एका स्पेशालिस्टसाठी इकडे तिकडे जावं लागतं, पण आपल्या इकडे सगळेच डॉक्टर एकाच छताखाली उपलब्ध आहे, सगळ्याच पॅथी. शिवाय फार्मसी आणि अ, रक्त चाचणीच्या सुविधाही उपलब्ध आहेत, जेणेकरून अ, सगळ्यांना त्याच्या सुविधा घेता येईल आणि त्या अत्यंत कमी दरात आहे. अ, तो त्याचा नक्कीच लाभ घ्यावा. हे तीन दिवस तर मोफत आहेतच, यापुढेही आम्ही असे कॅम्प करत जाऊ जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आम्हाला ही सेवा आमच्या डॉक्टरांमार्फत देता येईल.
बागेवाडीकर. मी डॉक्टर हब्सच्या पिंपळे निलख ब्रांचमध्ये कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून काम करते आहे. आणि आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे, बाहेर खूप पाऊस पडतोय, अशा वेळेस सर्दी, खोकला, ताप याचे पेशंट पण खूप असतात. तर आता आपल्याकडे तीन दिवसाचा तपासणीचा मोफत कॅम्प चालू आहे. तर मी सगळ्या नागरिकांना पिंपळे निलखमधले आवाहन करेन की त्यांनी ल- या संधीचा लाभ घ्यावा. तसंच मी इंगवले सरांचे पण अ, धन्यवाद म्हणू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
डॉक्टर सोनाली शुभम गारवे. आपल्या या डॉक्टर हब क्लिनिकमध्ये भरपूर फॅसिलिटीज अवेलेबल केलेल्या आहेत. शुगर टेस्ट करता येते, रँडम बी पी चेक वगैरे करता येतात. तर नागरिकांनी हा सगळ्यांचा फायदा घ्यावा. आता भरपूर आजार पसरलेले आहेत, तर या आजारावर निदान करणारे आपल्याकडे मोठे मोठे तज्ज्ञ पण आहेत. तर अ, सगळ्यांना ह्याचा अ, फायदा करून घ्यावे असं मी नागरिकांना विनंती करते.
चलो, ओके. यानंतर या शिबिराची माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर वंदना कांगुणे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार डॉक्टर, या, या ठिकाणी शिबिर चालू आहे आणि या शिबिरामध्ये आपण नागरिकांना इंगवले पाटलाच्या माध्यमातून आणि डॉक्टर हब्सच्या माध्यमातून, क्लिनिकच्या माध्यमातून आपण सेवा सुविधा देणार आहात, काय सांगाल त्याविषयी?
नमस्कार. हो. हो. अ, हा जो आता माननीय नितीन इंगवले सर यांच्या सहकार्याने आपण कॅम्प आयोजित केला आहे, यामध्ये एकाच छताखाली सर्व सुविधा रुग्णांना उपलब्ध होणार आहेत. त्यांना जर होमिओपॅथीचं ट्रीटमेंट पाहिजे असेल तरी देऊ शकतो, आयुर्वेदिकसुद्धा आहे आणि इथे ॲलोपॅथीचे डॉक्टरसुद्धा उपलब्ध आहेत. आणि तरी सर्व इथल्या रहिवाशांनी, नागरिकांनी याचा या संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आता आपण बघितलं या पिंपळे निलख परिसरामध्ये डॉक्टर हबच्या माध्यमातून आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे आयोजन जे काही शिबिराचं केलेलं ते नितीन इंगवले पाटील यांच्या माध्यमातून झालेले आहे. अनेक नागरिक या ठिकाणी रहिवासी आहेत, गोरगरीब आहेत, त्यांनी सर्वांनी येऊन या डॉक्टर हब या क्लिनिकमध्ये यावं आणि अल्प दरामध्ये सेवा सुविधाचा लाभ घ्यावा असं आवाहन नितीन इंगवले पाटील आणि डॉक्टर हबच्या सर्व डॉक्टरांनी केलेलं आहे. आता आपण या ठिकाणी थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimple Nilakh, पिंपरी-चिंचवड, पुणे.